भीमशाहीर येरेकर साहेबांनी शेवट करताना सांगितले की किमान डॉक्टर, इंजिनियर जर करता येत नसेल, ते तर केलंच पाहिजे, पण किमान ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचं देणं म्हणून एक भीम टायगर आपण सर्वांनी तयार करावा. आणि मग मला एक शेर आठवला, तूफानों में दिया जलाता है वो है भीम टाइगर. तूफानों में दिया जलाता है वो है भीम टाइगर, पत्थरों में फूल खिलाता है वो है भीम टाइगर. कुछ लोग जीकर भी मरते हैं, मगर जो मरकर भी जीता है वो है भीम टाइगर. थोडा आता मी भीम टायगर सेनेकडे येतो बघा. मी सुरुवात करतो अत्यंत महत्वाची, विशेष आपले निवग्याचे जे नेते आहेत संदीपराव, त्यांनी सहज माझ्या कानामध्ये सांगितलं की दादासाहेब, थोडं मराठा आरक्षण जे भेटलं, संविधानामुळे भेटलं, हे थोडं जास्त उल्लेख करा. हा विषय माझ्या मनामध्ये नव्हता. थोडी मी मराठा आरक्षणाची सुरुवात करतो. खास करून कोणी माझे मराठा भाऊ जर ऐकत असतील, त्यांनी माझ्या आवाजाकडे लक्ष द्यावं. आणि आमच्या संदीपरावांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा थोडं लक्ष द्यावं, कारण मराठ्याला आरक्षण भेटावं हे आमचीच भूमिका नाही, तर माझ्या बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका. दुःख याचं वाटते पाटील, मन मोकळं केलं पाहिजे की जनरली एखाद्या गायकाला जर गायक व्हायचं असेल तर समोर ते आंबेडकरी गायक असेल तर येरेकर साहेबाला समोर ठेवी, बरोबर आहे की नाही? थोडं तुम्ही जरा बोलत जा, म्हणजे जिवंत आहे मला कळलं पाहिजे. काय बसता बसता गेलेले पता लागणार, थोडं हालत जरा जात, बोललं की थोडं म्हणजे आहे पाहिजे, आहे की नाही? म्हणजे एकदम असं बसू नका. आता एखाद्याला जर क्रिकेटर व्हायचं असेल तो कोणाचा फोटो ठेवी? सचिन तेंडुलकर. थोडं बोलत जा महिला, वाचा दिली बाबासाहेब, बरोबर आहे ना? ही गोष्ट खरी आहे ना? म्हणजे आणि एखाद्याला जर हिरो व्हायचा असेल तर कोणाची फोटो ठेवेल?
अमिताभ बच्चन.
बरोबर आहे. आणि जिथं कुठं जर एखादा राजाचा विषय येईल तेव्हा कुणाचं नाव समोर येईल?
छत्रपती शिवाजी महाराज.
थोडं बोलत जा. येईल ना? मग मला सांगा, जेव्हा जेव्हा या देशामध्ये कोण्याही जाती धर्माचे लोक असो, जेव्हा जेव्हा आरक्षण मागतात तेव्हा फोटो कोणाचा असला पाहिजे? बरोबर आहे की नाही? मात्र दुर्दैवाने फोटो दिसत नाही. मनोज जरांगेच्या स्टेजवर फोटो नव्हता, हे खरंच आमच्यासाठी अत्यंत दुःखाची गोष्ट होती. होत आहे का? बरं, मनोज जरांगे ओबीसी मध्ये आरक्षण द्या म्हणतात की नाही? मी खोटं काही बोलणार नाही. आणि जर चुकलं तरी पाटील, मी माझे शब्द मागे घ्यायला तयार आहो. आता मला एक कळत नाही, बऱ्याच जागी एखादा आता धनगर, हटकर, तेली, माळी, कोळी जर भेटले, त्यांना विचारलं, आता भेटतात ग्रामपंचायतचं वातावरण आहे, जागा कुणाला सुटली? ओबीसी.
क्या बात आहे. म्हणजे सरपंच कोणाचा होणार? ओबीसीचा. इथं कोणाला सीट? इथं कोणाला सीट जाते? क्या बात आहे, OBC ladies. आमचे मराठा भाऊ आरक्षण मागतात. कशामधून? कशामधून आरक्षण द्या म्हणतात? मग मला एक प्रश्न आपल्या सर्वाला विचारायचा. मनोज जरांगे म्हणतात, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, आम्हाला कसं देत नाही, घेतो आम्ही. एखाद्याला आरक्षण मागणं तो बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा अधिकार आहे. बाबासाहेब म्हणतात, कोण्या जाती धर्माचा असेल त्याला आरक्षण मागणं हा त्याचा फंडामेंटल राईट आहे. असं घटनेत लिहिलेलं आहे की कोणी आरक्षण मागावं, कोणी आरक्षण मागू नये. पण जेव्हा जेव्हा ओबीसी मधून आरक्षण मागतो, OBC, मला एक प्रश्न विचारायचा, हे शब्द कुठून आला? ओबीसी शब्द कुठून आला? नाही, संविधान तर आपलं 26 जानेवारी 1950 ला लागू झालं, बरोबर आहे? कुठून आला बघा. ओबीसी शब्द संविधानातून नाही आला पहिल्यांदा. ओबीसी शब्दाला जन्म संविधानाने नाही दिला तर कुणी दिला? तुम्हाला कदाचित माहित असेल, आपला देश स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर इंग्रजाचं राज्य होतं, बरोबर आहे? काय झालं माहित आहे का? OSB Stott नावाचा एक अधिकारी होता. इंग्रजांनी काय केलं, भारतातले कोणते लोक गरीब आहेत, कोणाला आरक्षणाची गरज आहे म्हणून त्याने एक OSB नावाचं एक कमिशन वाट लावलं. थोडं मन लावून ऐका. तारीख किती होती पुढे सांगतो मी. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर, या देशात बाबासाहेबांचं संविधान लागू होण्याच्या अगोदर इंग्रजांनी या देशातील कोणत्या लोकांना आरक्षणाची गरज आहे म्हणून एक कमिशन नेमलं. त्या कमिशनचं नाव होतं OSB Stott commission. आलं कमिशन भारतात, दोघाला आरक्षण दिलं त्या कमिशननी. कोणाला? ज्यांच्यापासून विंटाळ होतो, ज्याची सावली जमत नाही ते दलित, जे लोकांपासून जंगलात राहतात ते आदिवासी. हे कन्फर्म झालं त्यावेळेस. दोघाला आरक्षण दिलं. कोणाला? SC ST ला. बाबासाहेबांनी मागणी केली, ते मंजूर झालं. झाल्यानंतर काय केलं माहित आहे? परत बाबासाहेब OSB Stott कमिशनला भेटले आणि सांगितले, साहेब, तुम्ही दिलेलं आरक्षण एवढ्यावर थांबता येत नाही. बघा, रियालिटी सांगायलो मी. जे बाप आहे त्याला बापच मारावं लागेल की नाही? खोटी आहे का खरी गोष्ट? आता बाप कसा तुम्ही सांगायचा, मी म्हणणार संदीप पाटलांनी इमानदारीने सांगावं, जे खरं आहे ते, माझं म्हणणं आहे काहीच नाही. मग बाबासाहेबांनी OSB Stott कमिशनला सांगितलं, नाही साहेब, फक्त दलितांना आरक्षण देऊन चालणार नाही, फक्त ST ला आरक्षण देऊन चालता येणार नाही.
अजून एका वर्गाला तुम्हाला आरक्षण द्यावं लागेल. OSB stat commission हैराण झालं. बाबासाहेब दलित आहेत, ST आहेत, बाकी कोण आहे आरक्षण द्यायला? तर मायानो आणि बहिणीनो, जगाच्या पाठीवर पहिल्यांदा बाबासाहेब OSB stat कमिशनला म्हणाले, अरे दलित, ST नंतर असा वर्ग आहे ज्याला आरक्षणाची गरज आहे, त्या वर्गाचं नाव आहे OBC. म्हणजे बाबासाहेबांनी जगाच्या पाठीवर पहिल्यांदा OBC शब्दाला जन्म दिला. जगाच्या पाठीवर बाबासाहेबांच्या अगोदर OBC शब्दाचा कोणी उल्लेख केला नाही. बाबासाहेबांनी जेव्हा OBC शब्दाला जन्म दिला, ती तारीख होती 5 मार्च 1930, OBC ची जन्मतारीख. आणि OBC ला जन्म देणारा होता फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. OBCचा बाप कोण? आणि जन्मतारीख, कारण लेकराची जन्मतारीख असते 5 मार्च 1930 ला. OBC साठी बाबासाहेबा एवढं कोणी भांडलं नाही. एवढंच नाही, 1942 ला बाबासाहेबांचा शेड्यूल कास्ट फेडरेशन होता. संदीप पाटील, तारीख वाईज सांगेल मी, डेट वाईज. बाबासाहेबचा एक पक्ष होता, त्या पक्षाचे नाव होते, ज्याचे बाबासाहेब संस्थापक होते, शेड्यूल कास्ट फेडरेशन. पहिले जेव्हा इलेक्शन लागलं पहिलं 42 ला, तेव्हा बाबासाहेबांचा जो जाहीरनामा होता, पहिल्यांदा देशाच्या पाठीवर कोण्याही पक्षाने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं नाही, फक्त बाबासाहेबांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन मध्ये जी जाहीरनामा होता त्यात मागणी होती, माझा जर पक्ष सत्तेत आला तर मी तात्काळ OBC ला आरक्षण देईन. 1942 ला म्हणजे देश स्वातंत्र्य झाला होता का? एवढ्या मुर्दाड बाया कुठं बोलले नाही. अरे बोलाय की हो की नाही? विचार करा, 42 संपू द्या. अरे बाबासाहेबांच्या हातात संविधान आलं. बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस जगातल्या सर्व घटनेचा अभ्यास करून संविधान लिहिलं. आणि ते संविधान लिहित असताना SC clear, ST clear होते, OBC clear नव्हते. बाबासाहेबांनी नेहरूला सांगलं, OBC ला आरक्षण द्यावं लागले, भांडणं केली. आणि बाबासाहेबांनी स्वतः भारतीय संविधान भाग 16, विशिष्ट वर्गासाठी विशेष तरतुदी, आर्टिकल 340 मध्ये पहिल्यांदा जगाच्या पाठीवर सगळ्या OBC ला बाबासाहेबांनी संविधानाद्वारे आरक्षण दिलं. एवढंच नाही, मला सांगा, कोणी माईचा लाल असेल तर जे जे स्वतःला OBC समजतात, पंडित नेहरूंनी बाबासाहेबाला शब्द दिला, संविधान लागू झाल्याबरोबर मी तात्काळ मागास आयोग नेमेल. कशासाठी? कारण OBC कोणाला म्हणावं तेव्हा क्लिअरच नव्हतं. धनगराला म्हणावं का कुणब्याला म्हणावं का मराठ्याला म्हणावं हे माहीतच नव्हतं. बाबासाहेब म्हणतात कोणत्या जाती गरीब आहेत हेही मान्य नव्हतं, माहीत नव्हतं. मग हे ठरवायसाठी बाबासाहेबांनी नेहरूंना सांगितलं, मागासवर्गीय आयोग नेमा.
आणि ते माय आयोग ठरवेल आमचा कुणबी गरीब आहे, आमचा धनगर तेली माळी गरीब आहे आणि हे ठरल्यानंतर तात्काळ आरक्षण लागू करा. नेहरूने ऐकलं नाही. बघा मायानो बहिणीनो, साधा निवगा ग्रामपंचायतचा सदस्य राजीनामा देऊ शकत नाही, आमदार देऊ शकत नाही, खासदार देऊ शकत नाही, मंत्री देऊ शकत नाही. कोणी दिला का मराठ्यांच्या आरक्षणासाठी? कोण्या बाकीचे सोडा, मराठ्याच्या आमदारांनी राजीनामा दिला, खासदारांनी दिला? पण आज जो माझा मराठा म्हणतो ना आम्ही कुणबी, त्यांना मला सांगायचं की जगाच्या पाठीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुणब्यांना, धनगर, तेली, माळी, कोळी सगळे यांना आरक्षण मिळावं म्हणून 27 सप्टेंबर 1951 ला थुतराव राजीनामा दिला. पाटील, हे रियालिटी आहे. कोणी मायचा लाल असेल तर माझ्यासोबत आर्ग्युमेंट करा म्हणा. पण दुर्दैवाचं वाटतं, आजही मी सांगतो, आमच्या मराठा बांधवांना बाबासाहेबांनी तेव्हा सांगितलं, प्रॉब्लेम होता कुणबी म्हणून लिहा. एकल्याला कुणबी लिहायला तयार नव्हते, पाटीलकी आणि देशमुखी आडवी आली आणि आरक्षण दूर गेलं. पण दुर्दैवाचं त्या बाबासाहेबांनी 340 कलमाच्या माध्यमातून माझ्या गरीब मराठा म्हणजे अर्थात कुणब्याचा विचार केला. तेच माझे भाऊ आरक्षण मागत असताना जर बाबासाहेबाचा फोटो ठेवत नसतील, कायद्याने गुन्हा नाही, कारण कायद्यात अशी तरतूद नाही कोणी कोणता फोटो ठेवा. अरे कायद्यात जरी गुन्हा नसेल तर नैतिकतेचं काय? हा माझा प्रश्न आहे त्या मराठा समाजाला, नैतिकतेचं काय? आम्ही कवाच मराठा बांधवांच्या आरक्षणाच्या विरोधात नव्हतो, आम्ही कोणाच्याच नाही. बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमात ज्याला ज्याला आरक्षण भेटत असेल तर आमच्यासाठी अगोदर संविधान महत्वाचं आहे. त्या संविधानाचे निकष पाळून ज्याला आरक्षण भेटत असेल, आम्ही जळणाऱ्यापैकी आहोत का?
नाही.
प्रश्न आहे नैतिकतेचा. हो, जसं राजा म्हणलं की शिवाजी महाराज आठवतो, गायक म्हणलं का आठवत ना? याला काय जातीवाद म्हणावं की काय म्हणावं आता? याचं उत्तर खरं पाहिलं तर कोणीतरी दिलं पाहिजे पुढे येऊन. हे आमचे प्रॉब्लेम आहेत. काय प्रॉब्लेम आहे हा? अरे संविधानामुळे आरक्षण मागतात, त्याच्या आरक्षण ज्यांनी संविधान दिलं त्याचा तुम्हाला फोटो चालत नाही. याचा अर्थ काय? मेन मुद्द्याकडे येतो मी आता. बघा प्रॉब्लेम कसा आहे.